चोंदी येथे मेलादा उत्सव संपन्न,विस्तवावर चालून फेडतात नवस, शेकडो वर्षांची परंपरा. शिरपूर तालुक्यातील चोंदी येथे नवस फेडण्याचा दिवस म्हणजे मेलादा किंवा मेलादा उत्सव असतो. नवस फेडण्यासाठी विस्तवावर चालून नवस पूर्ण केला जातो. या मेळाव्याला बालगोपाळ, वृद्ध, युवक, युवतींसह सारे आदिवासी बांधव उपस्थित होते. भोंगऱ्यानंतर येणाऱ्या या शेवटच्या सणाला तीस ते पस्तीस हजार आदिवासी बांधवांनी हजेरी लावली. या मेळाव्याला मध्य प्रदेशातील व परिसरातील पंचेचाळीस ते पन्नास या गावातील आदिवासी बांधवांनी परिवारासह मोठ्या संख्येने उपस्थिती दिली. यावेळी गावात वस्तूंची दुकानं थाटण्यात आली होती. संपूर्ण गावाला यात्रेचं स्वरूप प्राप्त होऊन लाखो रुपयांची उलाढाल झाल्याचं दिसतंय. आदिवासी बांधवांच्या संस्कृतीचे दर्शन घडवून देणारा चोंदी येथील मेलादा मेळाव्याला आदिवासी बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून पारंपरिक पद्धतीने ढोलवादन केले. दिनांक तेरा मार्च गुरुवारी रोजी रात्रभर होळीजवळ ढोलच्या तालावर नृत्य करून दिनांक चौदा मार्च रोजी शुक्रवार रोजी मेलादा मेळावा साजरा करण्यात आला. यात लाखो रुपयांची उलाढाल झाली. यावेळी अनेकांनी मानलेला नवस विस्तवावर चालून फेडला. या सोहळ्यात आदिवासी तरुणाईसह महिलांची मोठ्या प्रमाणात गर्दी होऊन मेलादा मेळावा शांततेत संपन्न झाला. मेलादा मेळावा मेलादाचे पारंपरिक पद्धतीने पूजन करण्याचे काम गाव पुजारा कोमलसिंग पावरा, गावडायला फुलदार पावरा, पोलीस पाटील भिकन पावरा, सरपंच बापू पावरा आदींनी रीतिरिवाजाप्रमाणे पूजा केली. तसेच या प्रसंगी किसान विद्या प्रसारक संस्थेचे सचिव निशांत रंधे, चोंदी गावातील टेंभे ग्रुप ग्रामपंचायतचे सरपंच बापू पावरा, कुंदन गिरासे, अनिल पाटील, सीताराम माळी, सुधीर ऋषी, अनिल बडगुजर, पोलीस पाटील भालेराव पावरा, गाव डायला फुलदार पावरा, बिरसा ब्रिगेड जिल्हा अध्यक्ष जगदीश पावरा, गणपत पावरा, सतीलाल पावरा, भूसिंग पावरा, अण्णा पावरा, दीपक पावरा, रवींद्र पावरा, प्रकाश पावरा, विजय पावरा, विश्वास पावरा, गुगल्या पावरा, मोतीलाल रणसिंग पावरा, दारख्या पावरा, किरण पावरा, भारत पावरा यांच्यासह गाव पाड्यावरील तीस ते पस्तीस सरपंच, उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.